ठाणे शहरातील हे सुंदर मंदिर तुम्हाला माहीत आहे का, ज्याला Prati Shirdi म्हणून ओळखले जाते? ठाण्यातील वर्तक नगरमध्ये 1986 सालापासून हे मंदिर या शहराची ओळख बनून राहिलेले आहे. चला तर आज आपण इथल्या साईबाबांचं दर्शन घेऊया आणि मंदिराबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी निखिल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज शिवजयंती असल्यामुळे इथे शिवरायांची भव्य आणि मनमोहक रांगोळी काढलेली दिसली. हॅट्स ऑफ त्या कलाकाराला. आता आपण मुख्य मंदिरात प्रवेश करूया. आतून हे मंदिर खूप छान आणि व्यवस्थित ठेवत असल्याचे पावलोपावली जाणवले. या मंदिराला Prati Shirdi का म्हणतात ते या मूर्तीकडे बघून जाणवले. मूर्तीकडे फक्त बघतच राहावे असे वाटत होते. तुम्हाला नक्कीच वाटेल की तुम्ही शिर्डीतच आला आहात. या खोलीत बाबांच्या विश्रामाचे प्रतिरूप बघायला मिळेल. एवढंच काय तर 12ही महिने जळणारी भभूती देखील आहे. येथे नागदेवता, महापुरुष, गणपती बाप्पा, महादेव, दुर्गा, हनुमान आणि शनिदेवाची मंदिरे देखील आहेत. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत किंवा तुमच्या मित्रांसोबत कुठे जाण्याचा प्लॅन करत असाल तर